श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे Swami Krupa या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण जाणून घेणार आहोत दर शुक्रवारी दारिद्र्य दूर करण्यासाठी कोणते उपाय करावेत जेणेकरून आपल्या आयुष्यात धन, वैभव आणि सुखशांती नांदेल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा, कारण शेवटी मी तुम्हाला एक विशेष आणि प्रभावी उपाय सांगणार आहे जेणेकरून दारिद्र्य दूर करण्यासाठी त्याची मदत होईल. पहिला आपण बघूया शुक्रवार आणि महालक्ष्मीचे महत्त्व. हिंदू धर्मात शुक्रवार हा दिवस महालक्ष्मी देवीचा मानला जातो. महालक्ष्मी म्हणजेच संपत्तीची, समृद्धीची आणि शांतीची देवता. या दिवशी मनोभावे पूजा केल्यास आर्थिक संकट, दारिद्र्य आणि घरातील कलह दूर होतो असं मानले जाते. तर याच्यावरचे जे तुम्हाला मी 7 उपाय देणार आहेत. तर पहिला उपाय बघूया आपण, महालक्ष्मीची पारंपरिक पूजा. तर महालक्ष्मीची पारंपरिक पूजा कशी करायची? सकाळी लवकर उठून स्नान करायचं, पांढरं किंवा गुलाबी वस्त्र परिधान करायचं. पांढरं आणि गुलाबी वस्त्र देवीचा आवडता कलर आहे. देवीला गुलाबी किंवा पांढऱ्या फुलांची माळ अर्पण करायची. नैवेद्य म्हणून देवीला खीर, साखर, पोहे किंवा केळं दाखवा आणि 108 वेळेस ओम श्रीं महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळेस तुम्ही जप करायचा. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून देते. दुसरा आहे गरिबांना दान करा. शुक्रवारी विशेषतः स्त्री किंवा वृद्ध व्यक्तींना साखर, तांदूळ, दूध किंवा पांढरे कपडे दान करायचे. दान करताना मनापासून प्रार्थना करायची, हे देवी, माझ्या जीवनात दारिद्र्य नाहीसे हो, समृद्धी लाभो. तिसरा उपाय आहे घर स्वच्छ ठेवायचा. विशेषतः संध्याकाळी घर स्वच्छ ठेवायचं. शुक्रवारच्या संध्याकाळी घरात झाडू लावून घर स्वच्छ आणि सुगंधित ठेवा. झाडू लपवून ठेवायचा. झाडूला लक्ष्मीचं प्रतीक मानतात, त्यामुळे ती उघड ठेवणं अशुभ मानलं जातं. चौथा उपाय आहे दक्षिणावर्ती शंखात जल भरणं. दक्षिणावर्ती शंखात गंगाजल किंवा शुद्ध पाणी भरा. त्याचं संपूर्ण घरात शिंपण करा. घरात त्याच्यामुळे काय होईल, घरात सकारात्मक ऊर्जा वाढेल.
पाचवा उपाय आहे शुक्रग्रहासाठी मंत्रजप करायचा. जर आपल्या कुंडलीतील शुक्रग्रह दुर्बल असेल तर शुक्रवारी उपवास करायचा. आणि जो मंत्र आहे तो मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा लिहून देते. तो मंत्र असा आहे, ओम द्राम द्रीम द्रोम सहा शुक्राय नमः. हा मंत्र 108 वेळेस माळीवर जप करायचा. ह्यामुळे काय होईल, सौंदर्य, कला, पैसा आणि ऐश्वर्य मिळेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक विशेष उपाय सांगणार आहे, तर तो एकदम प्रभावी असा उपाय आहे, तो दर शुक्रवारी करायचा. तर एक खास आणि प्रभावी उपाय म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी 5 वाजता, लक्ष देऊन ऐका, शुक्रवारी संध्याकाळी 5 वाजता महालक्ष्मीच्या समोर कडुलिंबाच्या पानांवर खीर ठेवून 11 वेळेस श्रीसुक्ताचं पठण करा. किती वेळेस पठण करायचं? 11 वेळेस श्रीसुक्ताचं पठण करायचं. त्यानंतरून जी कडुलिंबाच्या पानांवर आपण खीर नैवेद्य म्हणून ठेवलेली आहे ती खीर घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायची. हा उपाय जर तुम्ही सातत्याने केला ना तर घरात लक्ष्मी स्थिर होते आणि आर्थिक स्थिती सुधारते. पण हे सगळे उपाय करताना मनामध्ये ना देवावर पूर्णपणे विश्वास पाहिजे, तरच ह्या गोष्टी खूप लवकर साध्य होतात. किंवा मग आपण उपाय करतोय आणि आपल्या मनात जर श्रद्धाच नसेल तर ह्या गोष्टीचा काहीही उपयोग होत नाही. म्हणून मनामध्ये श्रद्धा ठेवायची देवीवर, देवावर, आणि मग हे उपाय करायचे. तर अशा प्रकारे हे उपाय नियमित केल्यास तुमच्या जीवनात नक्कीच सकारात्मक बदल होईल, दारिद्र्य दूर होईल, मनशांती आणि समृद्धी लाभेल. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि @swami-911 ह्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया एका नव्या विषयासोबत. श्री स्वामी समर्थ.